कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. आधी गळा आवळला, नंतर ट्रेन समोर फेकले. घणसोलीत पोलिसाची निर्घृण हत्या. लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये अद्ययावत सुविधा, अत्याधुनिक ICU centre, central monitorise सिस्टीमसह उच्च शिक्षित डॉक्टर सेवेत कार्यरत. गुहागर पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस रेझिंग डे साजरा. पोलीस रेझिंग डे निमित्त बीचवर स्वच्छता अभियान. आणि सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती साजरी. नागोठण्यातील डॉक्टर नेल्सन मंडेला आश्रमशाळेत शैक्षणिक साहित्यांचे वाटप. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबईतल्या घणसोली परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथे दोन जणांनी एक पोलीस कर्मचाऱ्याची धावत्या लोकलमध्ये हत्या केली आहे. आरोपी एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी हत्येनंतर संबंधित पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह समोरून येणाऱ्या धावत्या लोकल समोर फेकला. हा अपघात भासावा म्हणून आरोपींनी असं केलं होतं. मात्र मृत पोलिसाच्या गळ्याभोवती व्रण आढळून आल्यानंतर या प्रकरणाचं गूढ उकळलंय. या प्रकरणी पोलिसांनी दोन अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला असून त्यांचा शोध सुरू करण्यात आलाय. रमेश चव्हाण असं हत्या झालेल्या 42 वर्षीय पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून ते पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यात हेड कॉन्स्टेबल म्हणून काम करतात. घटनेच्या दिवशी मंगळवारी चव्हाण यांची साप्ताहिक सुट्टी होती. बुधवारी पहाटे 5च्या सुमारास चव्हाण यांचा मृतदेह घणसोली ते रबाळे रेल्वे स्टेशनच्या मध्ये आढळून आला होता. आरोपींनी ठाण्याहून वाशीच्या दिशेनं जाणाऱ्या ट्रेनसमोर चव्हाण यांचा मृतदेह फेकून दिला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रायगड दक्षिण जिल्हाप्रमुखपदी उपजिल्हाप्रमुख राहिलेले नंदू शिर्के यांची निवड झाली आहे. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून ही माहिती देण्यात आली आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत श्रीवर्धन मतदारसंघातून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहिलेले अनिल नवगणे यांनी तुतारी हातात घेत sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर पक्षांमध्ये त्यांच्यावर पक्षांतर्गत गटबाजी केल्यामुळे कारवाई करण्यात आली. त्यानंतर जिल्हाप्रमुख पदाची जागा रिक्त असल्यामुळे अखेर नंदू शिर्के यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये असलेल्या लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये आता नवीन ICU centre सुरू होणार आहे. अत्याधुनिक सेवा सुविधांनी सज्ज असलेल्या या ICU युनिटमध्ये 15 बेड असून याच्या शेजारी 10 बेडचा दुसरा ICU centre असणार आहे. या अतिदक्षता विभागामध्ये सर्व प्रकारच्या सिरियस पेशंटवर उपचार होणार आहेत. दिनांक 5 जानेवारी रोजी या ICU सेंटरचा शुभारंभ होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. लाईफ केअर संचालक doctor Ishaq Khatib, doctor Vishnu Madhav, doctor Sameer Dalvi, doctor Shoaib Khatib, doctor Huzefa Khatib, doctor Hujare आणि डॉक्टर नदीम खतीब उपस्थित होते. चिपळूण आणि परिसरामध्ये अत्याधुनिक आरोग्य सेवा देण्यासाठी या ICU सेंटरचा नक्की उपयोग होईल असा विश्वास संचालकांनी व्यक्त केला आहे.
जानेवारी 2025मध्ये आम्ही आता 11व्या वर्षात पण पदार्पण करतो आणि आता ह्या वर्षी दरवर्षी आम्ही काही ना काहीतरी नवीन काहीतरी अपग्रेडेशन आमच्या हॉस्पिटलचं करत असतो. ह्यामध्ये ह्या वर्षी जे आहे ते आम्ही दोन गोष्टी ॲक्च्युली केल्या. एक आहे आमची लॅब अपग्रेड केली, अगदी स्टेट ऑफ the art आहे ती सुद्धा, पण त्यावेळेस आम्ही काय फंक्शन नाही केलं. आणि थोडंसं ICU जे आहे ती सुरुवात जी आम्ही केली होती ती एक छोट्याशा ICUने सुरुवात केली होती आणि आता त्याला NABH नॉर्म्सच्या अनुसार जे ICU जसं असतं ते जर तुम्ही बघितलं की एक पेशंटसाठी जेवढी जागा गरजेची असते आणि जे आपल्याला इन्फेक्टेड पेशंट असतात त्यांना वेगळं बाहेर त्यांना ठेवणं आणि इथं जे मॉनिटरिंग सिस्टम जी आहे ती फक्तच तिथं सेंट्रल मॉनिटरवर नाही आहे, उलट आमचे जे कन्सल्टंट आहेत डॉक्टर दळवी आणि डॉक्टर हुजरे त्यांच्या पॉकेटमध्ये पण ते त्यांचं हे असणार आहे. त्यांच्या मोबाईलवर त्याचं पूर्णपणे तिथं रिडिंग्स कुठल्याही पेशंटची कुठल्याही क्षणी ते बघू शकतात आणि त्याप्रमाणे तिथं ट्रीटमेंटमध्ये चेंजेस आणू शकतात. हा जो हे जो आहे मुद्दा त्याच्यामुळे पेशंटच्या ट्रीटमेंटमध्ये भरपूर काय फरक पडणार आहे. परत ॲक्च्युली जर बघितलं तर मी स्वतःसुद्धा ICUमध्ये राहिलेलो आहे आणि ICU किंवा ऑन्को ह्या गोष्टी अशा असतात ज्याच्यामध्ये पेशंट जो आहे तो एवढा डिप्रेस्ड असतो की त्याला आतमधून कधी बाहेर निघेन असं वाटतं आणि आतमध्ये ॲक्च्युली म्हणजे ते एक प्रकारचं कोंडल्यासारखं त्याचा जीव त्याचा वाटत असतो. मी हे स्वतःहून दोन वेळा मला वाटतं हे केलेलं आहे माझ्या आयुष्यात आत्तापर्यंत. तर ह्यासाठी ICU जे असतो ते थोडासा जरा चांगल्या क्वालिटीचा असावा आणि तिथं असल्यानंतर पेशंटचं डिप्रेशन थोडंसं कमी असावं. त्यासाठी थोडंसं जे आतमधलं जे तुमचं इंटिरियर्स वगैरे जे आहे ते सुद्धा चांगलं असणं गरजेचं असतं. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या सगळ्यांच्या डोक्यात होत्या म्हणून आम्ही हे इथं ICU बनवलं आणि त्याला एक्सपांडसुद्धा केलं.
महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिनाच्या अनुषंगानं गुहागर पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शुक्रवारी सकाळी गुहागरमधील पोलीस परेड मैदान आणि गुहागर समुद्रकिनारी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानामध्ये 3 किलोमीटर समुद्रकिनाऱ्याची साफसफाई करण्यात आली. यामध्ये स्वतः स्वच्छता अभियानामध्ये गुहागरमधील सामाजिक संस्था Lions Club of Guhagar City, Jeevanshree Pratishthan, Guhagar तालुका पत्रकार संघ तसेच नगरपंचायत गुहागर, सर्व पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड, रत्नागिरी जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षक, श्रीदेव गोपालकृष्ण माध्यमिक विद्यामंदिर येथील विद्यार्थी, शिक्षक, मँगो विलेज, गुहागर NCC पथक आदी सहभागी झाले होते. पोलीस रेझिंग निमित्तानं गुहागर समुद्र किनारा चकाचक झालेला दिसून येतोय. गुहागर पोलीस ठाणे यांच्या वतीनं पोलीस स्थापना दिनाचे औचित्य साधून पोलीस आणि समाजामधील जवळीकता, आत्मीयता वाढवणे, महिला सुरक्षा आणि सायबर सुरक्षा याकरिता विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली गुहागर तालुक्यात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. या स्वच्छता अभियानामध्ये गुहागर तालुक्यातील सर्व सामाजिक संस्थांनी सहभाग घेऊन स्वच्छतेचा संदेश दिला. आद्य समाज शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती बौद्ध समाज युवा संघ रायगडच्या वतीनं नागोठण्यात साजरी करण्यात आली. जयंतीचे औचित्य साधून डॉक्टर नेल्सन मंडेला आदिवासी आश्रमशाळा नागोठणेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी विद्यार्थी आणि महिलांनी अतिशय अभ्यासू आणि प्रगल्भपणे सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बौद्ध समाज युवा संघ रायगड महिला परिवाराच्या अध्यक्ष राजश्री दाभाडे तसेच बौद्ध समाज युवा संघ रायगडचे अध्यक्ष जितेंद्र गायकवाड, पदाधिकारी आणि सभासदांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंची जयंती साजरी केली. याचं कारण क्रांतीज्योती सावित्रीमाईमुळेच आज महिलांना महत्त्वाचं स्थान मिळालेलं आहे आणि समाजामध्ये एक आधार मिळालेला आहे. त्यांना त्यांच्यामध्ये जे टॅलेंट आहे ते बाहेर आणण्याची संधी मिळालेली आहे. सावित्री मातेने अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये मुलींना शिक्षण दिलं आणि त्यांची साथ महात्मा ज्योतिबा फुलेंनी दिली. प्रतिकूल परिस्थितीमध्ये असताना सुद्धा त्यांनी त्यांचा धीर सोडला नाही आणि महात्मा फुलेंनी त्यांना नेहमी पुढे नेण्याचा प्रयत्न केला आणि तेच ध्येय, तेच आदर्श ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये महिलांना अतिशय महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, 50% आरक्षण दिलेलं आहे आणि त्याच्यामुळेच आज खरोखर संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा स्त्रियांसाठी जी काही तरतूद केली, स्त्रियांच्या शिक्षणासाठी जी काही तरतूद केली, ती माता सावित्रींनी दिलेल्या मार्गदर्शनामुळे दिली. आणि खरोखर मला आज खूप आनंद होतोय की आमच्या या मातेची जयंती आज आम्ही साजरी करतोय आणि आमच्या मुलांना हे एक सांगणं गरजेचं आहे की याच्या मागे सावित्रीमाई जर नसत्या तर आज महिलांना अधिकार नसता, मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळाला नसता. आणि समाज सुधारक होऊन त्यांनी जो आम्हाला अधिकार मिळवून दिलेला आहे, शतशः मी सावित्री मातेची ऋणी आहे.
आज इथे डॉक्टर नेल्सन मंडेला यांच्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये हा एक खूप छान आणि आगळा वेगळा कार्यक्रम इकडे राबवण्यात आला. या माध्यमातून इकडे आम्ही पाहिलं बरेचसे मान्यवर इकडे आलेले आहेत, बरेचसे इकडे व्यावसायिक इकडे आलेले आहेत. आम्ही पाहतो इकडे सामाजिक कार्यकर्ते, प्रोफेसर्स आणि बरेचसे शिक्षक इथे जमलेले आहेत आणि या सर्वांच्या सान्निध्यामध्ये हा कार्यक्रम इकडे पार पाडण्यात आला. आज या जयंतीच्या खरं औचित्य साध्य करता आलं असं म्हणता येईल. मी जयंती करणं आमचा उद्देश नसावा. जयंतीच्या माध्यमातून जयंती निमित्ताने येणाऱ्या पुढच्या पिढीला जागृती करावी आणि त्यांना एका प्रकारचं विचारधारा जी आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवावी. महामानवाचं हे जे काम आहे, जे कार्य आहे, महानायकाचं कार्य आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवावं या उद्देशाने आज इकडे हा कार्यक्रम घेण्यात आला. आणि या सर्व मान्यवर जे इथे उभे आहेत या सर्वांच्या माध्यमातून ते मुलांना मार्गदर्शन करण्यात आलं. आणि निश्चितच हा पूर्ण कार्यक्रमचं आयोजन महत्त्वाचं म्हणजे महिलांनी केलं होतं. ज्या नायिकेमुळे आज एवढी जी प्रेरणा आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे त्या प्रेरणेतून आज या शाळेतले स्टाफ आणि बौद्ध समाज युवा संघ या संघटनेचा रोहा या संघटनेचा महिलांनी मिळून हा इकडे कार्यक्रम घेतला आणि खूप छान मार्गदर्शन केलं आणि मुलांमध्ये खूप चांगली ऊर्जा आली आणि आज इथे खाऊ वाटप करण्यात आलं, शिक्षण साहित्य वाटप करण्यात आलं. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण संदेश आज इकडे देण्यात आला.
कोकणात अनेक फेस्टिवल भरवले जातात. या फेस्टिवलमधून कोकणची संस्कृती समोर येत असते. अलिबागमध्ये सध्या अनेक समुद्रकिनाऱ्यांवर फेस्टिवल सुरू आहेत. या फेस्टिवलमध्ये अलिबागसह कोकणातील इतर सांस्कृतिक आणि लोककलेचं मनोरंजन होताना पाहायला मिळत आहे. सध्या सुरू असलेल्या किहीम बीच फेस्टिवलला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी देखील या फेस्टिवलचा आनंद लुटला.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं नाताळ सुट्टी, सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागतानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या शिर्डी महोत्सवाच्या दिनांक 25 डिसेंबर 2024 ते दिनांक 2 जानेवारी 2025 या कालावधीत सुमारे 8 लाखहून अधिक साई भक्तांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. तर या कालावधीत सुमारे 16.61 कोटी रुपये देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे.
नाताळच्या सुट्टीपासून तर 9 वर्षाच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे जवळपास 9 दिवसामध्ये 8 लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणावर साईभक्त जे बाबांच्या झोळीमध्ये दान टाकतात. या कालावधीमध्ये जवळपास 16 कोटी 61 लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणापेटीमध्ये 6 कोटी 12 लाख, देणगी काउंटरवर 3 कोटी 22 लाख आणि ऑनलाईन डोनेशनमध्ये जे आहे ते 4 कोटी 65 लाख दान प्राप्त झालेलं आहे. आरती पासच्या माध्यमातून 1 कोटी 96 लाखाची रिसिप्ट प्राप्त झालेली आहे. याच कालावधीमध्ये एक सोन्याचा हार 203 ग्रॅम वजनाचा, एक सोन्याचा मुकुट 200 ग्रॅम वजनाचा, असं एकूण 800 ग्रॅमचं सोनं प्राप्त झालेलं आहे आणि 14 किलोची चांदी प्राप्त झालेली आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.